हाय गाईज, तुम्ही कसे आहेत सर्व? मजेत ना? मजेत. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे हितेन मली ब्लॉग आहे तुमच्या हक्काच्या आगरी कोळी चॅनलवरती. तर आज आहे महाशिवरात्री. तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आता आम्ही सर्वजण चाललेलो आहे खंडेश्वरीला. तिकडे खूप जुना मंदिर आहे, तिकडे आम्ही दर्शन घ्यायला चाललेलो आहे. आता पप्पा, मम्मी आणि आई आहे आणि ओवी आहे. ओवी एकदम शांत बसलेली आहे, तिला आता काही सध्या बोलता येत नाही.
बोल काही.
हं? आवाज तिथं कौशत आवाज पण देत नाही.
पोरी बिचारी आपली शांत पोरी तिथे.
जाम शांत ना, जाम.
हा मग आता जास्त शांत झाली ती.
सो आता आम्ही पंधरा वीस मिनिटात पोहोचू, आपण जाऊ मस्त. आणि तिकडे जत्रा पण खूप मोठी भरते. आता जाता जाता एवढा ऊन लागल ना, जाम बेकार. आता किती साडे अकरा वाजले, बारा वाजता वाजलंच आता.
तुझे बाई टाइम झाले तो आमच्या बाई ना टाइम झाला.
हा, तुम्ही लेट उठवला मला.
तू उठव नाही
यो कपडा नाही भेटत, तो कपडा नाही भेटत.
तो घबरा नाही. आता यो नीला घबरा घेतला, सफेद घालायचा आजच्या दिवसाला.
अरे पॅन घेतले ना सफेद, बस ना. सो गाईज, आता आमचा दर्शन झालेलं आहे. फिरून लागते ना बर,
मग
हा
दर्शन बरोबर झालं.
हा बरोबर झाला दर्शन, व्यवस्थित झाला, मस्त झाला दर्शन.
हम्म मम्मीच आमचे पुरं जाऊन पण एकत्र जाऊन दर्शन पहिले जेवून आले.
हा मा
वाट दोरी वाट
हा वट आहे तुमची तवरी असा
पप्पाची तरी वाट होती.
पप्पाची वट आहे ना.
मी तर आया का तिथाच गेले तर.
तर आम्ही किती वाजता, साडे अकरा वाजता आलेलो. आता किती वाजलेत माहिती आहे का? साडे अकरा बाराला वरती आलो आम्ही. वीस मिनिटात आमचं लगेच दर्शन पण झाला. पटकन डायरेक्ट गेलो आम्ही. जाम गर्दी आहे, दर्शन पण मस्त झाला. नऊ नवरा बेकार लागते ना, ले जाम बेकार ऊन लागते.
तरी मला असं वाटत नाही जास्त लागते.
हं, जास्त लागते ना, अख्खा भिजल्या मी. दर्शन ते जास्त लागत नाही.
आम्ही नाही भेटलो, आम्हाला नाही काही वाटत.
हम्म
तू लवकर उठला
मी दोन दिवस झोपलो नव्हतो म्हणून जरा लेट उठलो मी. कसं सांगते बा तू?
लवकर उठला असता मग लवकर येलो असतो ना आपण. हा, दर्शन लवकर झालं असता.
होतो जे होते जे लेट टावर त्याच्यान.
हा, तुला झोपा लोटल्या त्या.
हम्म
हा.
उवी ख बाई, चुप चुप नसती तू.
ए ये आता ताट जोडलं ये.
हा हा, नुसती चुप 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 चुप, काही बोल तरी, हाच तरी ते चुप. नशीब आम्ही बाबूला नाही आणला, त्या बाबूने आम्हाला उभरा झोपवला आता. हा मी बाबूने करीव झोपवला आता.
हम्म. बियाणी ना बाबा ये सारखा ये तुझे रांग ये सारखा यंदार घालायला ये.
मग कसलं नाही, उभरा झोपवला आता.
तुला पण लय उन्हात नको.
ए नींबू शरबत पीते क्या ये? आम्ही लिंबू पाणी प्यायला थांबलेलो सर्वजण.
तुला गं?
हो झालं.
फुल गर्दी आहे, फुल जत्रा भरलेली आहे. तरी करतो ना बरोबर, अजून थांबली कशी नाही. कोण येते एक वाजता? हा ये मॅडम किधर मिला आपको? हाँ
वास कुठे रे?
ये कोण है ना आया आवरा लेट येते कोणी.
काय करू आता आलो.
काय झाली गोवी?
हे होई गेली आता, पार्सल होवी. चला बाय बाय. येतो चला आता, गाडी ड्रायव्हर मी आहे. सो आता ओवी गेलेली परत अंकल आता परत येली ना. हा येली काय आता? मी सांगला हा दमले आवरीना परत सर येतं सराला. तो आंटीने परत पाठवलेला. तर आम्ही आलेलो गाडीजवळ. चलो स्वतः निघालेलो आम्ही. झालं ओके एकदम शॉपिंग तुमची?
शॉपिंग लोक.
हम्म. खावडा गरम झाला ना फिट गरम झोपण नाही आता. सो इकडे बघा, खरं खरं तुझं चालले खरं.
सोना गवत ते तो.
हा खरं गवसते.
तो सोना गावती रे तीन चार
अरे ती माझी घंटे दिली बघ आठ
हम्म
त्यासाठी
तोल्याची.
हम्म
तुझं त्या तुकडं पारल्यान तो गवत ते आता करायची आम्हाला.
ते गवत
हा खरं
मग
मग
सोना गवसते का तू? <laughs> हसते कसा. आणि इकडं अंकल पाणी मारते. उरला का पाणी मारून? <laughs>
ये बाई, ये नाही काय नाही मदत करायला मला म्हणजे टिंगाळाला.
क मी कामा कामा करतो, कामा कामा. बाबू मम्मीला मारत का?
काय मग कुठे गेले?
तो सध्या बिझी आहे.
बरं.
बाबा के बिड्डा चलते.
मग आज तुम्ही गाई कराल ना उपासवाली,
आज गिड्डू भात.
हम्म.
आखादी उपास होला की होला की
हा खाता शिंगाचा
का
जेवायला कराल.
शिंगाचा देव.
शिंगावा खाल्लं नाही, पोट भरले शिंगानच.
मम्मी काय दिली भेंडी?
मम्मी का माहित का गेली मला माहित नाही. हा.
बरं, मम्मी काय झाली? मला बी जायचं होतं ईशांच्या.